नमस्कार मित्रांनो, रामनवमीच्या सर्वांना शुभेच्छा. एका गावामध्ये एक साधू राहत होते. ते दिवसभर राम नावाचा जप करत असे. सकाळ संध्याकाळ टाळा वाजवत असे, भजन कीर्तन असे. त्यांच्या झोपडीच्या शेजारी एक माणूस राहत होता. तो माणूस त्या साधूमुळे खूप वैतागून गेला होता. एक दिवस तो रागाने त्या साधूच्या झोपडीमध्ये गेला आणि म्हणाला, तू रात्र आणि दिवस राम राम नावाचा काय हा रट लावला आहेस? तुला दुसरं काही काम धंदा नाही का? आम्हाला तर कामं करावं लागतं. तुझ्या या टाळ्यांच्या आवाजाने माझी झोप व्यवस्थित होत नाही. साधू म्हणाला, तू पण माझ्याबरोबर राम नावाचा जप करून बघ, तुला माहीत होईल राम नावात किती आनंद आहे. तो माणूस तिरस्काराने म्हणतो, जर मी तुझ्यागत राम राम जपत बसलो तर तुझा राम मला दोन वेळेचं जेवण देईल काय? साधू म्हणाला, मी तर राम नावातच विलीन झालो आहे. मला तर रामाच्या कृपेने प्रत्येक दिवशी भोजन मिळतं. तू पण राम राम जप करून बघ, मला माझ्या देवावरती विश्वास आहे, तुला पण भोजन नक्की मिळेल. तो माणूस साधूला आव्हान देतो की मी तुझ्याबरोबर आज राम राम जप करतो. जर तुझ्या रामाने आज मला भोजन दिलं तर मी माझं सगळं आयुष्य रामनावात आणि भजन कीर्तन करण्यात घालवेन. आणि जर आज मला भोजन नाही मिळालं तर तू तर तुझं हे भजन कीर्तन आणि टाळ वाजवणं बंद करायचं. साधू म्हणाला, मी तर कोणत्याही फळाची इच्छा न करता प्रभूची भक्ती करतो, तरी पण मला तुझे हे आव्हान स्वीकार आहे. तो माणूस साधूबरोबर बसून राम जप करू लागला आणि मनामध्ये संकल्प केला की काही होऊ दे, पण मी आज भोजनच करणार नाही. मग बघतो याचा राम मला कसं भोजन करायला भाग पाडतो. राम जप केल्यानंतर तो माणूस विचार करतो की जर मी घरी गेलो तर माझी बायको आणि आई मला जेवायला देतील, मग मला जेवण करावं लागेल, पण मला साधूला हरवायचं आहे. म्हणून तो घरी न जाता गावाशेजारी असलेल्या एका जंगलामध्ये जातो. जंगलामधील एका झाडावरती चढून बसतो आणि विचार करतो की मी पूर्ण दिवस या झाडावरून खाली उतरणारच नाही आणि अन्नाचा एक कण पण खाणार नाही. अशा प्रकारे मी साधूला हरवेन आणि त्या साधूचं टाळ भजन करणं बंद होईल. काही वेळानंतर त्या जंगलामधून एक गोसाव्याचा समूह जात होता. त्यांना भूक लागली होती, म्हणून त्यांच्यातील एक वृद्ध माणूस म्हणाला, चालून चालून सर्वांना भूक लागली आहे, त्यामुळे इथे जेवण बनवा, जेवण करूनच आपण पुढे जाऊया. जेवण तयार झालं, सर्वजण जेवण करणारच होते. तेवढ्यात त्यांना एक खबर मिळाली की पाठीमागून काही चोर येत आहेत. म्हणून यांच्यातील तो वृद्ध म्हणाला, आपल्याला इथून निघायला हवं, नाहीतर चोर आपलं सगळं सामान लुटून नेतील. ते गोसावी जेवण न करता तिथेच सोडून निघून जातात. तो माणूस झाडावरती बसून सगळं बघत होता. काही वेळानंतर त्या झाडाखाली चोर येतात. जेवण पाहून चोर म्हणतात, सुगंध तर खूप छान येतोय, पण हे जेवण कोणी बनवलं असेल आणि बनवल्यानंतर खाल्लं का नाही? ही कोणाची चाल चाल तर नाही ना आपल्याला फसवण्यासाठी? त्याचवेळी त्या चोरांची नजर झाडावरती बसलेल्या त्या माणसावर पडली. ते त्या माणसाला खाली बोलवतात आणि त्याला विचारतात, आम्हाला मारण्यासाठी हे जेवण तू बनवलं आहेस? तो बिचारा हात जोडून गयावया करत म्हणतो, मी हे जेवण बनवलेलं नाही आणि याच्यामध्ये विष पण नाही. हे जेवण तर गोसाव्यांनी बनवलं आहे. तुम्ही आलेली बातमी ऐकून ते इथून पळून गेले. पण चोराच्या समोर त्याचं काहीच चाललं नाही. चोर त्याला म्हणाले, आता तू हे जेवण खाऊन दाखव, कारण आम्हाला वाटतंय की तू हे जेवण बनवलं आहे आणि याच्यामध्ये विष घातलं आहेस. आता तुलाच पहिल्यांदा हे जेवण खायला हवं. तो माणूस हट्ट करतो की मी हे जेवण खाणार नाही, कोणत्याही परिस्थितीमध्ये मी हे जेवण जेवणार नाही. चोराच्या मनातील शंका अजूनच पक्की होते. चोर त्यांच्या डोक्याला बंदूक लावतात आणि म्हणतात, तुला हे जेवण खावंच लागणार, नाही तर तू गोळी खा. त्या माणसाकडे कोणताच पर्याय नव्हता. तो जेवण करत करत त्या साधूला आठवतो आणि त्यांच्या डोळ्यातून पाणी वाहू लागते. साधू म्हणाला होता की माझा विश्वास आहे, राम नावाचा जप केलास तर तुला रामभोजन नक्की देतील. त्याचं जेवण झाल्यानंतर चोर त्याला सोडून देतात. आता त्याला विश्वास बसला की गोसावी आणि चोरांना रामानेच पाठवले होते. तो माणूस सरळ साधूच्या झोपडीमध्ये जातो आणि त्याच्या पायावरती डोकं ठेवून त्याला नमस्कार करतो आणि झालेली सर्व हकीकत सांगतो. आता त्या साधूपेक्षाही तो रामाच्या नावात लीन झाला. त्याने आपलं सगळं आयुष्य रामाच्या भक्तीत समर्पित केलं. जय श्रीराम. एका गावामध्ये एक चोर राहत होता. तो चोरी करून आपल्या उदरनिर्वाह करत असे, पण काही दिवस तो कुठे चोरी करू शकला नाही. त्याच्यामुळे त्याच्या घरामध्ये अन्नाचा कणही नव्हता. आता असं उपाशी मरायचं का, असा तो विचार करत चालला होता. रात्रीचे 12 वाजले होते. त्याला गावाच्या बाहेर एका साधूची झोपडी दिसते. त्याला माहिती होतं की हे साधू खूपच त्यागी आहेत. ते स्वतःजवळ काहीच ठेवत नव्हते. तरी पण त्याने विचार केला की साधूच्या झोपडीमध्ये खायला प्यायला तरी मिळेल, 2-3 दिवस आरामात जातील, असा विचार करून तो झोपडीमध्ये जाणारच होता. पण योगायोगाने ते साधू महाराज आपल्या झोपडीच्या बाहेर आले. साधू आणि चोराची समोरासमोर भेट झाली. साधूंनीही त्याला पाहून ओळखलं होतं, कारण त्यांनी अगोदरही कितीतरी वेळा त्याला पाहिलं होतं. पण साधूंना माहिती नव्हतं की हा माणूस चोर आहे. साधूला आश्चर्य वाटलं की हा एवढ्या रात्री का आला असेल. साधूने प्रेमाने विचारलं, काही काम होतं का?
चोर म्हणाला, साधू महाराज, मी दिवसभर अन्नाचा एक कणही खाल्ला नाही. साधू म्हणाले, ठीक आहे, चल माझ्याबरोबर. मी संध्याकाळी थोडे तांदूळ शिजवले होते, ते तसे शिल्लक आहेत. तुझं पोट भरेल. तू संध्याकाळी आला असतास तर आपण दोघं एकत्र जेवलो असतो. पोटाचं काय आहे? आपलं मन जर समाधानी असतं तर जेवढं आहे त्यातच मनुष्य सुखी राहिला असता. पण लोभच समाधान आहे का? साधूने झोपडीमध्ये दिवा लावला. चोराला बसण्यासाठी पाट दिला, पाणी दिलं आणि एका केळीच्या पानावरती भात वाढला आणि त्याच्या शेजारी बसून त्याला अशा प्रकारे खाऊ घातलं की एक आई आपल्या बाळाला भरवते. साधू महाराजांचे आचरण पाहून चोराचं मन परिवर्तन होऊ लागलं. चोर विचार करू लागला की मी एक मी आहे आणि हे एक आहे साधू बाबा. मी चोरी करण्याच्या उद्देशाने आलो होतो आणि हे बाबा तर मला एवढ्या प्रेमाने भरवत आहेत. मनुष्य हे पण आहेत आणि मी पण आहे. पण हे पण तेवढेच खरं आहे की माणसामध्ये पण फरक असतो. कोणी हिरा आहे तर कोणी दगड. यांच्यासमोर मी दगडापेक्षाही खराब आहे. मनुष्यामध्ये वाईट गुणाबरोबरच चांगले गुण पण असतात, जे वेळेनुसार समोर येतात. जसं मातीच्या गोळ्याला आकार देतात, तसं संताच्या बरोबर राहून मनुष्याचं आचरणही बदलू शकतं. चोराच्या मनातील सगळे वाईट विचार हवेमध्ये उडून जातात. त्याला संताचे दर्शन, त्याच्या सानिध्यात अमृत वर्षाचा दृष्टांत होतो. त्या साधू महाराजाबरोबर घालवलेल्या अर्धा तासाने चोराचे सगळे पाप नष्ट झाले. साधूसमोर आपला अपराध स्वीकार करण्याचं त्याच्या मनानं ठरवलं. पण परत त्याला वाटले की जर साधू महाराजांना माहीत झालं की मी चोरी करण्याच्या उद्देशाने आलो होतो, तर त्यांच्या नजरेत माझी काय इज्जत राहील? साधू महाराज माझ्याबरोबर काय विचार करतील की हा कसला पापी प्राणी आहे जो एका साधूच्या झोपडीमध्ये चोरी करायला आला. पण नंतर चोराने विचार केला की साधू माझ्याबद्दल काही विचार करू देत, पण मी माझा अपराध स्वीकार करून पश्चाताप करेन. साधू महाराज तर प्रेमळ आहेत, ते माझा अपराध क्षमा करतील. साधू महाराज समोर पश्चाताप केल्याने माझे सगळे पाप नष्ट होतील. चोराचं जेवण पूर्ण झाल्यानंतर साधू म्हणाले, आता एवढ्या रात्री तू कुठे जाणार? माझ्याजवळ एक चटई आहे, ती घे आणि इथेच झोप. सकाळ झाली की निघून जा. साधूचं बोलणं ऐकून आता चोराचं हृदय भरून आलं. त्याने साधूचे पाय पकडले आणि मोठमोठ्याने रडू लागला. साधू महाराजांना काहीच समजलं नाही की काय होत आहे. साधूंनी त्याला प्रेमाने उठवलं, डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाले, काय झालं? चोर रडत रडत म्हणाला, साधू महाराज, मी तुमच्या अपराधी आहे. साधू म्हणाला, बाळा, देव तर सगळ्यांचे अपराध माफ करतो. देवाला शरण गेले की देव आपले मोठे अपराध माफ करतो. चोर म्हणतो, महाराज, माझ्यासारख्या पापीचा उद्धार होऊ शकतो का?
साधू म्हणाले, कितीही मोठा पापी असू दे, पण देवाची मनोभावाने भक्ती केली की चोराचा पण संत होतो. चोर म्हणाला, नाही महाराज, मी खूप मोठमोठ्या चोऱ्या केल्या आहेत. आज पण मी भुकेने व्याकुळ झालो होतो आणि तुमच्या झोपडीत चोरी करण्याच्या उद्देशाने आलो होतो, पण तुमच्या सद्व्यवहाराने तर माझं जीवनच पलटून टाकलं. आज मी तुम्हाला वचन देतो की इथून पुढे मी कधी चोरी करणार नाही, कोणत्याही प्राण्याला त्रास देणार नाही. तुम्ही मला तुमच्या शिष्य बनवा. साधूच्या प्रेमामुळे चोराला साधू बनवलं होतं. चोराने आपलं सगळं जीवन साधूच्या चरणी समर्पित केलं. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय श्रीराम.